नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी जात्यावरल्या वेळा म्हणत आहे सूर्यनारायणाच्या आज रविवारच्या. आवनारा बीना बाप्पा, हाय की आगाशी तुमचा रावा, तुम्ही व वरुणी नद्र ठेवा, तुम्ही वरुणी नद्र ठेवा. हाय की आगाशी तुमचा रावा, माझ्या शंभर गोतायला, तुम्ही वरुणी नद्र ठेवा, तुम्ही वरुणी नद्र ठेवा. आवनारा बीन बाप्पा, तुम्हाला सांगते का ना येत, लिंबवर साळे राना येत, लिंबर साळे राना येत. तुम्हाला सांगते का ना येत, एवढे राजस माझे बाळ, लिंबवर साळे राना येत, लिंबर साळे राना येत. आवनारा बीन बाप्पा, हाय की आगाशी तुमची कोप, तुम्ही व माझेली बाई जपा, तुम्ही माझेली बाई जपा. हाय की आगाशी तुमची कोप, माझ्यावर आज सावाळा येली, तुम्ही व माझेले बाई जपा, तुम्ही माझले बाई जपा. आव जोड बिवेचा पाये, हाळू टाकाव जाऊ बाई, सोप्याव बसले बाई, सोप्या बसले बाई. हाळू टाकाव जाऊ अनई तुमचे माझे बंधू, सोप्याव बसले वाई, सोप्या बसले वाई. आव जोड बिवेचा पाये, हाळू टाकाव जपून, थोराव मोठ्याच्या पून, थोरा मोठ्याच्या पून. हाळू टाकाव जपून, जाऊ मालनी तरी माझे, थोराव मोठेच्या पून, थोरा मोठेच्या पून.
धन्यवाद.
धन्यवाद.